जातायच नाही जातायच नाही लक्ष देत बरं समजा आपण याच काही ना काहीतरी सुल्युशन केलं पाहिजे त्याची घालायची सांगा तरी की तिथून पुढे जाऊन दाखवा त्याची घालायच सांगा

बंद कर ना ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी सर तुझं काम करायचंय का पाणी मारले दोन दोन तीन टँकर बंगला निसर्ग गाडी आली ह्याला ब्रेक फिर नाही लागलं ला लाग ला तर मी तर आपल्या साहेब हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना तुम्ही त्या रस्त्याला या ना बघा काय अवस्था झाली सगळ्यात चिखल झाला आणि पाऊस पडलाय इतक्या गाड्या स्थिती झाल्या चार उड्याला नाही गेलो नायक लोक यांना एवढंही कळत नाही बाबा हे रस्ता खराब नाही त्यांना थांबवायला लावा साहेब ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुऊन काढायला लावा बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी बघा की तुम्ही एकदा जाऊन येथे रस्त्यामध्ये

डिस्क झाला दोन गेलं काम करून घेऊन आलो आता पण करून आलो बर कसं आहे लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही मोटरसायकल वाल काय करायचं फोर व्हीलर तिथे

म्हणजे पासवा ना हो पाट ग्रेटरची काही पाठसाच आहे तुमच्या जेव्हा तुमचं जे एअरपोर्ट ट्रेन आहे तिथेच थोडं रान हडकलं करावं काय खरं पडायला का चार दिवसांचा काही जीव का त्यांचं करायचे काम मधले करावे काम त्यांना तुम्ही पण करायला हवा आपण रास्ता क्लिअर झाले का त्यांना चालू मशीन येते का नाही तुमची अरे बोल बाहेर ऐकत लावलं तुम्ही आपलं पळून गेले अरे मी आहे

एवढं करायचुन यांना फक्त चालू करू देऊ नका साफ करून घ्या मग साफ करून थांबा ना म्हणून एवढं त्याच्यावर काय ऍक्शन घ्यायचं बघा घ्यायच होईल